ज्ञान सरस्वती इंग्लिश मिडीयम, रामपूर रोड, देगलूर. मागील कित्येक वर्षापासून देगलूरकरांच्या सेवेत या ठिकाणी आम्ही घेऊन येत आहोत डिजिटल क्लासरूम, डिजिटल क्लासेस, मुलांसाठी खेळण्यासाठी नेटची सुविधा, तसेच आमचा रिझल्ट 100% खात्रीशीर व गरीब मुलांसाठी आम्ही एकदम कमी माफक दराच्या फीसमध्ये त्यांना पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण आमच्या शाळेमध्ये शिकवलं जातं. तरी आमच्याकडं लिमिटेड सीट्स आहेत. आपण नक्कीच आमच्या शाळेत ॲडमिशन घ्यावं व 100% निकालाची खात्री ज्ञान सरस्वती इंग्लिश मिडीयम देत आहे. सोबत मुलांना स्पोर्ट्ससाठी पण स्टेट लेवल, नॅशनल लेवल व राज्य लेवलसाठी पण या ठिकाणी पाचारण केलं जातं. त्यासाठी पण आमच्या शाळेचे प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहू शकता, डिजिटल क्लासरूम आहेत आणि जे लिमिटेड सीटसह आमच्या शाळेत ॲडमिशन, डिजिटल क्लासरूम, अभ्यासिका, सर्व प्रकारचे पुस्तक ॲवेलेबल व विद्यार्थ्यांसाठी सक्सेसचा कानमंत्र या ठिकाणी दिला जातो व त्यांच्याकडनं संपूर्ण अभ्यास करून घेतला जातो. आता अबॅकससाठी इतरत्र जाण्याची गरज नाही. पहिली ते आठवीच्या मुलांपर्यंत आम्ही त्यांना अबॅकसची पण सुविधा देत आहोत. अबॅकस पण सुरू झालेलं आहे ज्ञान सरस्वती इंग्लिश मिडीयम या शाळेमध्ये. आपण नक्कीच भेट द्यावं आपलं.